सर वर कशाला?
काय निवेदन आहे का?
निवेदन काढा ना.
काढा निवेदन काढा. शांततेतून दोन तीन मांडा. एक खुर्ची आणा घ्या, दोन खुर्च्या आणा. हो, एक दोन खुर्च्या आणा ना. कोणी एक दोन खुर्च्या इकडून इकडून इकडून.
इकडून घ्यायला पाहिजे होतं रे. इकडून आणा पाहिजे. इकडून आणा.
चांगले डबल
डोक्याला लागलं.
इथं ठेवा.
नाही, थोडे पुढे या ना जर वापस जर असं तर साहेबांना वर चढता नाही ना. इथं ठेवा ना.
इथं इथं ठेवा, इथं ठेवा.
इथं ठेव. ते उचल.
हा, हा. इथं आणि इथं वर नको, वर चढायला.
नाही, ती खुर्ची इकडे घे ना, इकडे ठेव.
तुम्हीच या पुढं.
या पुढे.
काय विषय?
साहेब, ते संत ज्ञानेश्वर नागरी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेमध्ये कर्जदारांचे काही गोष्टी आहेत, त्यांची फसवणूक झालेली आहे. म्हणजे फसवणूक याच्यामध्ये कसं आहे की वेगळ्या वेगळ्या प्रकारे केलेली आहे. गहाणखताला बोलवलं आहे, गहाणखताच्या नंतर कर्ज वाटप वगैरे काहीच दाखवलेली नाही, म्हणजे आम्हाला सांगितलीच नाही. कर्ज कॅन्सल झाली सांगितली.
बोजे लवकर चढले नाही, कर्ज वाटप केली, लगेच त्यांनी सेम डे परत संस्थेकडे पैसे वळवलेत वेगळ्या वेगळ्या मार्गाने. त्याचे बोजेस 4-6 महिन्याने 8 महिन्यांनी चढलेत. आम्ही म्हणजे महिन्यात चेक केले, आमचे बोजेच नोंद नव्हते, काहीच नव्हतं. आम्ही विषय सोडून दिला होता. नंतर आम्हाला 2 वर्षानंतर म्हणजे 2022मध्ये डायरेक्ट यांनी जप्त केल्यात जमिनींच्या आणि लिलाव प्रकरणं चालू केलेली आहेत. जमिनींच्या किमती साहेब 10 लाख 15 लाख, तिथं त्यांनी 25 लाख 50 लाख 60 लाख असे कर्ज वाटप केलेले आहेत. यामध्ये कर्ज मागणी एकाच दिवशी, कर्ज वचनचिट्ट्या एकाच दिवशी, जामीनदार खोटे आहेत साहेब, जामीनदार इथं नसताना त्यांच्या खोट्या सह्या तिथं झालेल्या आहेत. कर्ज मागणीचे फॉर्म खोटे आहेत, त्याच्यावर आमच्या सह्या नाही आहेत, अक्षरं आमची नाही आहेत, या सर्व गोष्टी आहेत. आणि परस्पर त्यांनी आज कर्ज मागणी दाखवली आणि दुसऱ्या दिवशी कर्ज वितरण दाखवले आणि ते पैसे परत तिसऱ्या दिवशी परत संस्थेत गेले, म्हणजे आमच्या खात्यात टाकून परत गेलेले आहेत. या गोष्टीची आम्ही सगळीकडे शहानिशा केली, सगळीकडे म्हणजे आता काही कागदपत्र आम्ही जुळवले.
त्यामुळं काय कर्ज तुमच्या नावावर दिसतंय का? परत वर्ग केले म्हणता ना?
संस्थेकडे पण त्यांनी कसं